मांगी तुंगी गेले कित्येक वर्ष हा शिखर फक्त लांबून बघायचो, पण कधी जवळ गेलो नाही. पण ह्या वर्षी काहीही करून जायचं हे ठरवलं आणि माझ्या लहान्या भावाला सोबत घेतलं आणि आम्ही निघालो मांगी तुंगीची सर करायला. त्याची तब्येत खराब होती तरीही तो माझ्यासोबत आला आणि आम्ही गाडीवर दोघं जण पोहोचलो भिलवाडला, जे मांगी तुंगीचं बेस्ट विलेज आहे. तिकडे पोहोचलो आणि गाडी पार्क करून आम्ही चढायला सुरुवात केली. मांगी तुंगी हे मंदिर नाशिकपासून एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सटाणा तालुक्यात आहे. समुद्र सपाटीपासून चार हजार तीनशे त्रेचाळीस फूट उंचीवर mangi शिखर आहे, तर समुद्र सपाटीपासून चार हजार तीनशे सहासष्ट उंचीवर तुंगी शिखर आहे. मांगी तुंगी हे प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. येथे साधना केल्याने मोक्ष प्राप्ती मिळते असे मानले जाते.
चार घंटेची यात्रा आहे, नऊ kilometre up and down, injury strength. आणि सव्वीस जानेवारीला जास्तीत जास्त या मांगी तुंगीला सर्व येतात. Welcome, happy journey, best journey. जय जिनेंद्र.
मित्रांनो, आपण आता mangi सर केला आणि इथे शंभराहून जास्त मूर्त्या आहेत. काउंट नाही, पण मला बघून अंदाज आला की शंभराहून जास्त मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर आहे बघण्यासारखं. तुम्ही एकदा तरी मांगी तुंगीला नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका ॲडव्हेंचरस व्हिडिओमध्ये. ॲडव्हेंचरसाठी आपण ह्यावेळी आपल्याच गावाचं स्थान निवडलं आहे, ते तुम्ही मागे बघू शकता, ते म्हणजे मांगी तुंगी. मांगी तुंगी हे महाराष्ट्रातील जोड किल्ल्यांमध्ये अजून एक किल्ला ॲड होतोय. खरं तर हे जैन धर्मांचं तीर्थक्षेत्र आहे आणि तिकडं चढण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत हेच खरं मोटिव्ह आहे, मेन मोटिव्ह आहे प्रत्येक गड गडकिल्ल्याप्रेमीचं. कारण त्या ज्या शिड्या आहेत, त्या पायऱ्या आहेत, या चायनाच्या जी चायनाची जी भिंत आहे सेम तसंच दिसतं. आता थोड्या वेळाने आपण तिथं बेसला पोहोचू तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच, पण सध्या आता इक्वेशन आहे की तुम्ही इथपर्यंत कसं पोहोचू शकता. मुंबईवरून नाशिक, नाशिक थ्रू सटाणा येऊ शकता आणि तिथून मग तुम्हाला ताराबाद गाडी लागेल आणि ताराबादवरून तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टने इथं पोहोचू शकता. आणि जर तुम्ही स्वतःची गाडी असेल तर बेस्ट आहे. तुम्हाला मुंबईवरून साधारण साडेचारशे किलोमीटरपर्यंत हे पडेल, जास्त लांब नाही आहे. सटाण्यावरून साधारण बत्तीस प पस्तीस बत्तीस चाळीस किलोमीटर आहे. तर तुम्ही बघा, तुम तुम्हाला जसं जमेल तसं. तर चला आता सध्या आपण जाऊया मांगी तुंगीच्या बेस्ट विलेजला. आपण पोहोचलो आता मांगी तुंगीच्या बेस्ट विलेजला, म्हणजे भिलवाडला. तुम्ही बघू शकता मागे हा आहे mangi आणि हा आहे तुंगी. सो आपल्याला पहिले mangi करायचं, त्यानंतर आपल्याला तुंगी करायचं आहे. तर बघूया आपण पटापट आता चालायला सुरू सुरुवात करूया. आणि महत्त्वाची गोष्ट, भिलवाड गावात आल्यानंतर एक पॉईंट येतो, तिथं तुम्हाला दोन वाटा येतात. सो तुम्हाला टू व्हीलर आणली असेल, तुम्हाला राईड मारायचा आहे, तो तुम्हाला जे मेन एंट्रन्स आहे, मेन गे मेन एंट्री आहे, तिथून आपण स्टेअरकेस गाड्या आड्यात लावतो. हां, अरे हा ठीक आहे, लाव. तर मेन एंट्री आहे तिथं आपल्याला सोडतं आणि तो दुसरा रस्ता आहे त्या साईडला लेफ्ट मारल्यावर ते तुम्हाला बरोबर मध्यभागी जिथे एकशे आठ फुटी उंच मूर्ती आहे तिथं तुम्हाला सोडतात. आणि त्याचे काहीतरी चार्जेस दोनशेच्या आसपास आहे पर पर्सन, माहीत नाही आता मला, बघूया इन्फॉर्मेशन आपल्याला मिळेलच. पण सध्या आपण आता ट्रेकिंग स्टार्ट करूया. चला कारण आपण आता मांगी तुंगीच्या मेन एंट्रन्सला आहोत आणि इथं तुम्हाला जर वर जायचं असेल तर सध्या सध्या नाही, इथं शूज अलाउड नाही आहे, तर तुम्ही सॉक्स कॅरी करा, कारण तुम्हाला जर चालायला उन्हात वगैरे त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, वर माकडं भरपूर आहेत, तर खाण्याच्या गोष्टी जास्त कॅरी करू नका, जेणेकरून ते तुमच्याकडून खेचणार नाही. आणि मोबाईल वगैरे असेल, आता माझी सध्या गरज आहे, मला करावं लागेल, पण तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही मोबाईल इथं ठेवू शकता, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकी वीस रुपये पर पर्सन आहे, म्हणजे ते एंट्री फी आहे, तर तुम्ही इथे एंट्री करू शकता. इथं ते साहेब असतात, तिथे आपल्या इथे एंट्री वीस रुपये आहे ना.
हं.
आणि बाकी सगळं काय काय लागतं?
आपल्याला आधार कार्ड द्यायचं आहे, आपल्या स्वतःचं वाहनचा नंबर, गाडी नंबर द्यायचा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला म-, मोबाईल नंबर द्यायचा आहे, व्हॉट्सअपचा जो चालू आहे तो.
हम्म.
इकडे एअरटेल जिओ चालतं, B S N L Idea Vodafone चालत नाही, हे लक्षात घ्या.
ओके. हम्म.
आणि आपल्याला हाफ पॅन्टमध्ये हाफ चड्डी घालून यात्रा भेटत नाही, जोडे मोजे जोडे चप्पल घालून जाता येत नाही.
ओके. हम्म.
आपल्याला फक्त इथे मोजे एलाऊ आहे.
हम्म.
आणि तंबाखू, गुटखा, बिडी, सिगरेट, माचीस इंजुरीज टू हेल्थ, स्वास्थ्याला हानिकारक वस्तू कोणती पण इकडे आणू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई होते.
हम्म. हम्म.
दारू अजिबात आणायची नाही.
हम्म.
इथे पोलीसचे सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहे, लक्षात घ्या. इथे लाईव्ह चालू आहे. साडेतीन हजार पायथ्या चढायच्या आहे, साडेतीन हजार पायथ्या उतरायच्या आहे.
हम्म. हम्म.
आणि आपला महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यामध्ये एकच मात्र हा डोंगर आहे, चांगला जैन धार्मिकांचा पवित्र स्थान आहे. महाराष्ट्रामधला एक नंबर जैन तीर्थ मानला जातो मांगी तुंगी.
हम्म.
म्हणून इथे देवाचे दर्शन करताना लांबून दर्शन करायचे, मूर्तींना हात लावायचं नाही.
हम्म.
आणि, अ, दर्शन घेताना आपण कोणाचे जैन समाजाचे लोकांचे फोटो काढायचे नाही, मूर्तीचे फोटो काढायचे नाही.
हम्म.
तुम्ही स्वतःचं सगळं काही बाहेर सेल्फी घेऊ शकतात, परंतु मंदिरामध्ये जास्त काही घ्यायचं नाही ना, अन्यथा आपला ब्लॉक केलं जातं चॅनल वगैरे आणि दंडात्मक कारवाई होते, याचं लक्ष घ्या. हे पवित्र सिद्ध क्षेत्र आहे, बंदनी सिद्ध क्षेत्र आहे. आणि इथे साडेचार किलोमीटर जायचं आहे, साडेचार किलोमीटर यायचं आहे, चार घंटेची यात्रा आहे, नऊ kilometre up and down, injuries to health. आणि सव्वीस जानेवारीला जास्तीत जास्त या मांगी तुंगीला सर्व येतात. Welcome, happy journey, best journey. Jai Jinendra.
Thank you so much. चला आपण आता स्टार्ट करूया. चला, thank you.
हम्म, हो या.
हां या ना.
तिकीट दिले भाऊ, तिकीट कुठून झालं? सर माझ्या
ओके, thank you.
नाही काहीच.
खातच नाही. चला मित्रांनो, आपण आता ट्रेक स्टार्ट केलेला आहे.
खाली काकाने इन्फॉर्मेशन दिली, खूप छान वाटलं. साडेतीन हजार पायऱ्या चढाय चढायच्या आहेत मित्रांनो. वर बघण्यासारखं खरंच खूप काही आहे. जैन धर्मियांच्या भरपूरशा मूर्त्या आहेत, पण ते एक्सप्लोअर नाही करू शकत तसं त्याने सांगितलंय. बघूया, आपल्याला जेवढं जमेल तेवढं एक्सप्लोअर करू आपण.
मांगी तुंगी हे जैन लेणी आहेत आणि जैन धर्मियांचे एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. बागलाणमधील किल्ल्यांची भटकंती या सुळक्यांना भेट न दिल्यास अपूर्ण मानली जाते. मांगी तुंगी लेण्यांची रचना अतिशय सुंदर आणि भव्य आहे.
मित्रांनो आपण चढायला सुरुवात केली आहे आणि लेण्या सुरू झाल्यात. मध्ये आपल्याला आता नेमिनाथ भगवान मूर्ती, जे इथे जैन धर्मियांची मूर्ती आहेत, बघू शकताय. आतमध्ये लेण्या आहेत, कातळात आहेत, फार सुंदर आहे. मित्रांनो आपण आता मांगी तुंगीचा जो मधला पॅसेज आहे, जिथं सगळ्यात मोठी मूर्ती एकशे आठ फुटी उंची मूर्ती आहे ऋषभदेवांची, आता आपण त्याच्या एकदम जवळ आहोत. तुम्ही बघू शकताय हा पूर्ण पॅसेज चढलो आपण. साधारणतः अर्धा अर्धा तास झालेला आहे. मध्ये ब्रेक घेतला, थोडं थोडं बसलो. पण कसं आहे, वाट सोपी बनवली आहे. काय काय ठिकाणी खूपच कंटिन्यू सीडी आहेत, त्यामुळे जीवावर येतं आणि आमच्यासारख्या भात खाणाऱ्यासाठी तर खूपच. <laughs> तर बघूया आता इथून बघूया मिडल पॅसेज लावू, पॅसेज जाऊ जाऊ <laughs> एक मिनटं. आता इथून मिडल पॅसेजला जाऊ आणि मग तिथून मग ऋषभदेवांचं दर्शन घेऊया. परत मागे यायचं आहे, मग तिथून आपला प्रवास होणार सुरू होणार आहे मांगीचा. जो मांगी आपल्याला वर तुम्ही बघू शकताय त्या टॉपला पोचायचं आहे. त्या टॉपला तो सर्कल मारून मग तसा खाली उतरतो आणि मग तिकडे आपण पोचणार तुंगीला. हे बघा तिकडे तुंगीचं टोक आहे तिकडे. आणि माझा ड्रीम फोटो होता तो तसावाला. खरं तर तो पावसात काढायचा आहे, पण पावसात मला जमलं नाही जायला. बघू नेक्स्ट टाइम पावसात आपण नक्की येऊ एकदा. आणि मला ठरलंच आहे कोणी येऊ नाही येऊ, एकटा निघून जायचं काय भैया. <laughs> तर चला आता प्रवास आपला कंटिन्यू ठेवूया. जेवढं जास्त बसणार तेवढं जास्त थकवा लागणार. आपण आता ऋषभदेवांच्या मूर्तीकडे चाललो आहे आणि आपण मिडल पॅसेजपर्यंत पोहोचलो आहे. म्हणजे आपण हंड्रेडमधला फिफ्टी पर्सेंट हा कंप्लीट केलेला आहे, पण जो वरचा फिफ्टी पर्सेंट आहे खतरनाक आहे. सो ठीक आहे, त्यामध्ये आपल्याला ॲक्शन थ्रिल आणि खूप ड्रामा पण होणार आहे, कारण त्यामध्ये माकडांचा सहभाग आहे. आता आमच्यासोबत जे पोरं होते ते ते बोलले वर माकडं तर नाही आहेत, पण आम्ही कोणा विश्वास ठेवत नाही, कारण माकड आहे शेवटी, ते खाणंपिणं शोधणार. चला आपण आता ही मूर्ती बघूया. आणि जाम माकडं आहेत बघा, बाप रे, हे बघितलं किती माकडं आहेत. लिफ्ट आहे ना चालू?
बंद आहे.
अरे बंद आहे लिफ्ट, आता कुठून जायचा? ह्याने लिफ्ट बंद आहे, हे पण बंद आहे. हां बंद आहे. आता विचारायला लागेल शिडी.
शिडी शिडी ना
मित्रांनो इथे लिफ्ट आहे, पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की लिफ्ट कधी कधी बंद असते, तर तुम्हाला पायऱ्याने प्रवास करायचा आहे. आणि खरं मित्रांनो महत्त्वाचं आहे, काठी घेऊन ठेवा. जाम माकडं जाम अक्षरशः कहर करतात. हे बघा ना, हे बघा फुल फॅमिली, इक्वेशनच नाही यांचं.
तुम्ही बघू शकता.
हा बघा, हा बघा, हा लय लय भाई डेंजर आहेत. बापरे केवढी मोठी मूर्ती आहे, एकशे आठ फूट. बापरे फार मोठी मूर्ती आहे मित्रांनो. हा मित्रांनो आपण आता दर्शन घेतलेलं आहे आणि खरंच छान मूर्ती आहे. कसं बनवलं असेल, पण त्यांनी जी मेहनत घेतली आहे त्यामागे खरंच खूप सुंदर आहे. आणि जैन धर्मियांमध्ये सगळ्यात धर्मियामध्ये मंदिरामध्ये सगळ्यात उंच मूर्ती ही आमच्या सटाणा तालुक्यामध्ये. सो हे खूप प्राऊड आहे आमच्यासाठी. आणि त्यांनी जे बनवलं आहे ना स्ट्रक्चर, बाजूने पूर्ण कट केलेलं आहे आणि प्रॉपर असं गोल बनवलं आहे. आणि मूर्ती तर फारच सुं फारच सुंदर आहे, नो डाऊट. तर बघूया, तिकडं संडेला खूप गर्दी असते मित्रांनो, एक लक्षात ठेवा, संडेला प्रचंड गर्दी असते. आणि संडेला मे बी गेट पण उघडा असतो, आपल्याला आतमध्ये जायला नाही मिळाला, लांबून शूट केला कारण तिकडे फोन अलाव नाही आहे. ठीक आहे, सो चला आता खाली उतरूया आणि मग तिथून आपण मांगीचा प्रवास सुरू सुरू करूया. चला मित्रांनो, वाटेत आपल्याला काही जुन्या पायऱ्या लागल्या, ते बघा बंद केल्या, तिथं जुन्या पायऱ्या होत्या, आता कातळात कोरलेल्या होत्या. आता आता एवढं चढलोय, थोडं राहिलंय mangi, त्यानंतर तुंगीचा प्रवा प्र प्रवास करायचा आपल्याला. आणि माझी हालत खराब झाली. चला मित्रांनो, हे आहे mangi, ते आहे तुंगी. तर आम्हाला एक बातमी कळली की पाच वाजता तुंगी बंद होतं आणि mangi चढायला नाही म्हटलं तर अजून पाऊण तास जाईल आम्हाला. आम्ही विचार केला तुंगीवरून mangi क्लाइंब करू, जेणेकरून आपला <coughs> तुंगी सुटायला नको. हे बघा हा गेट लागला आपल्याला. मित्रांनो आपण मांगीच्या दिशेने चाललोय, तुंगी आपण जाऊच. म्हटलं परत चढायचं तर आहेच, मग आता आज काहीतरी ते दमचक करून घेऊ पटापट. आणि फायनली आपण मांगीजवळ पोचलोय. जास्त वेळ नाही लागला, हार्डली पंधरा मिनटं लागले फक्त. एवढंच की वर पाहण्यासारखं भरपूर आहे, त्यामुळे एक तास जाईल तुमचा. चला फटाफट चढूया. वा काय हवा लागली मित्रांनो, कशी वाटणार?
एकच नंबर.
हा एक नंबर वाटतंय भावा, एवढं गार वाटतं ना इथं, काय सांगू तुम्हाला, एक नंबर आहे.
बापरे, खूप पाणी वगैरे खूप आहे.
काठी ठेवतात. हा हे जे सिक्युरिटीज ठेवलेत ना, ह्यानेच वाट लावली बघा. दिगंबर जैनाचार्य की प्रतिमा व चरण, हे सगळे चरण आहेत वर. वा सुंदर आहे. हा आता आपला पूर्ण डोंगर, पूर्ण डोंगर असं वळसा घालायचा आपल्याला. हा वरचा जो पेक पॉईंट आहे ना त्याला वळसा घालायचा आपल्याला. मग खाली उतरून आपण तुंगीला जाऊ. भाईची हालत डॅमेज आहे, तो काय येण्याच्या मनस्थितीत नाही, तर आपण ट्राय करू त्याला नेण्याचा. हा इथं पण मूर्ती आहे आतमध्ये. हा हे बघा इथं पण आहे. वा, श्री दिगंबर जैन प्रतिमा आहे. हे सगळ्या प्रतिमा आहेत सगळे. हे बघा आतमध्ये सगळे आता लॉक केलेले आहेत, आतमध्ये जायला नाही. I think हा उघडा आहे, बघूया आतमध्ये जायला मिळतं का. हा उघडा आहे, नाही हा उघडा आहे, उघडा आहे. ओके, बलभद्र स्वामीजी खूप सुंदर आहे, खूप सुंदर. या माकडं ना यायला डोक्यात जायला लागले, खूप आहेत खूप.
mangi सुळक्याच्या पोटात अनेक गुहा आहेत, ज्यामध्ये महावीर, पार्श्वनाथ, आदिनाथ आणि इतर तीर्थंकरांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. यातील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती म्हणजे बलभद्राची मूर्ती. बलभद्र हे श्रीकृष्णाचे भाऊ बलराम होते आणि जैन पुराणात त्यांना बलभद्र असे संबोधले जाते. ही मूर्ती पाठमोरी कोरलेली आहे, त्यामुळे डोंगराकडे तोंड करून तपाला बसल्यास तुम्हाला त्याची फक्त पाठच दिसते.
सिरियसली मित्रांनो खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. मित्रांनो हे बघा शांतीनाथ भगवान, इकडे मांगीनाथ आहे, सॉरी मांगीगिरी आहे, आणि तिकडे अजून अन्य देव आहेत. सगळ्यांचे नाव माहीत नाही आपल्याला, ऋषभदेव माहिती आहे मला. बापरे काय ना कलाकृती आहे, खरं सांगतो बघण्यासारखं आहे. हे बघा ना, हे लेण्या आहेत सगळ्या आणि प्रत्येकाचे तर नावं लिहिले आहेत. इकडे पण आतमध्ये आहे. दरवाजा भैया, दरवाजा लावून घेऊ, माकड आतमध्ये येतील. बापरे खूप आहे. नाही हे बघा आतमध्ये, बापरे किती सुंदर आहे. इथं तुम्ही जर सात आठ फुटाचे असाल तर तुम्ही मावणार नाही, खूप हाईट आहे, शांती ठेवायला लागेल. वा खूप सुंदर आहे, खूप. पूर्ण डोंगरात आहेत, पूर्ण पूर्ण.
मित्रांनो, आपण आता mangi सर केला आणि इथे शंभराहून जास्त मूर्ती आहेत. काउंट नाही, पण मला बघून अंदाज आला की शंभराहून जास्त मूर्ती आहेत आणि खूप सुंदर आहे बघण्यासारखं. तुम्ही एकदा तरी मांगी तुंगीला नक्की भेट द्या. सध्या आपल्याला mangi हा टास्क पूर्ण झालेला आहे, तुंगीला जायचं आहे. चला, वेळेचं बंधन आहे आपल्याला. पाच वाजायच्या आधी आपल्याला तुंगी पूर्ण करायचं आहे, कारण त्याचा जो पीक पॉईंट आहे तो खूप दमचाकवाला आहे. चला, तर तुम्ही बघू शकता आपण तुंगीच्या एकदम जवळ आहोत. mangi सर केला, mangi बा खूप मागे आहे.
तसं म्हणा गाडीने बरं आलं म्हणा
हे माणसं आलेत, हे पोरं होते सोबत. मार्को <laughs> आलो जाऊन तिकडे.
कोणले
काय नाही, आता इथून किती वेळ लागेल?
अर्धा तासात फेरी होणार बघ आम्ही.
अरे, प्रत्येक टायमाला अर्धा तास बोलतात ते आणि पंधरा मिनिटाची वाट लागते. Thank you. Okay, एवढाच पाहिजे राहिला बस. जिंदगी हुला ला ला. हा भैया, जिंदगी हुला ला ला ला,
हुलाला नाही, झिंगालाला.
झिंगा ला. ठीक आहे मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय तुंगी गडावर आणि एक वाजता सुरू झालेला प्रवास आमचा चार वाजता संपलाय. म्हणजे आमचं टार्गेटच होतं मांगी तुंगी दोन्हीही करायचं. चला आता इकडे काय काय बघण्यासारखं ते सगळं बघूया. आणि माझं असं मत आहे की आता पटापट बघूया, कारण आपल्याला उतरायचं पण पाच वाजता होते.
तुंगी शिखर mangi शिखरापेक्षा उंच आहे. या शिखराला देखील तुंगी शिखरासारखीच प्रदक्षिणा करता येते. प्रदक्षिणा मार्गावर तीन गुफा आहेत. त्यापैकी एका गुफेत तुंगीगिरी मंदिर असून भगवान बुद्धांच्या नव्याण्णव कोरीव मूर्त्या आहेत.
वा, इथंही दोन देव आहेत, पण त्यांची नावं नाही मेन्शन आहे, तर मला माहीत नाही आहे. आणि तिकडे आपण बघितलं तुंगीगिरी. आता इथून वर जाऊया. या डोंगराचं असं आहे की चढ आहे, उतार आहे, परत चढ आहे. तिकडे असं नव्हतं, तिकडे असं प्लेन फिरायचा, नॉर्मल चढण होता. ओके, इथं पाण्याचा टाका पण आहे, पण खूप दूषित अवस्थेत आहे, पाणी पिण्यायोग्य नाही आहे, घाण आहे भरपूर. ओके, हा बघू शकताय तुम्ही, हा संपूर्ण दख्खनचा प दख्खन परिसर आहे. तिकडे पिंपळनेर वगैरे गाव आहे, माहीत नाही, अंदाजे सांगितलं. पण या साईडला सुरत आहे. सुरत इथून शंभर किलोमीटरवर आहे, जास्त लांब नाही आहे.
मजा आली ना मित्रांनो. काल गावाला आलोय, काल जत्रा एक्सप्लोअर केली, आज mangi tungi, उद्या बघूया पुढे जाता येईल. मित्र हो, आपण आज mangi tungi सर केला, खरंच खूप सुंदर आणि खूप मजाही आली, खूप दमचाक आहे. साडेतीन हजार पायऱ्या आपण सर केल्या आणि mangi आणि तुंगी या दोन्ही तीर्थक्षेत्रांना आपण भेट दिली. खूप सुंदर आहे आणि खूप साऱ्या लेण्या आहेत, खूप साऱ्या मूर्त्या आहेत. जैन धर्मियांचं हे तीर्थक्षेत्र आहे आणि पाहण्यासारखं खरंच खूप आहे. आणि इकडे वर येऊन जो सुख मिळतं बघायला फार सुंदर आहे, काय सांगू तुम्हाला. पण एक लक्षात ठेवा, इकडे यायच्या आधी तुम्ही थोडं प्रॅक्टिस करा, रिहर्सल करा चालण्याचं वगैरे. आणि मित्रांनो खरंच जेवढं होऊ शकेल तेवढं गाडीचा वापर कमी करा, कारण एकदा चालायची आदत नाही राहिली तर हे डोंगर आपल्याला श्राप वाटायला लागतात. बघू शकता मागे तुंगी आहे. चला आता इथून आपण उतरायला फटाफट सुरुवात करूया आणि आपण आता इथं थोडं स्टॉप होऊया, बाकीचं काय असेल ते खाली एंड करूया. चला फायनली आपण अर्ध्या तासात खाली उतरलो आहोत. हा भयालोच्या भया, काय कसं वाटलं?
खूप छान, काही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही.
हा आणि थकवा? हा मजा आली ना, खूप मजा आली मित्रांनो खरंच. आणि हा mangi आणि तुंगी पावसात पुन्हा एकदा तुमचा प्रवास करू हे वचन देतो.
येऊ शकता तुम्ही पण, तुम्ही पण येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हा हा पावसात पावसात खूप छान आहे, पण खरंच एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता आणि एक थकवेदार एक्सपिरियन्स होता. पायऱ्यांमुळे आता संध्याकाळी पायांना रात्री तेल लावून झोपायला लागणार आहे. <laughs> चला आता इथून आपण घरी जाऊया आणि तुम्हाला सरळ मी घरीच भेटेल, कारण आता मध्ये खाऊन घेऊ आणि आणि आम्ही डायरेक्ट सरळ घरी जाऊ. चला घरी जाऊन तुम्हाला भेटतो. मित्रांनो, mangi tungi हा आपण जो सर केला आहे हा खरंच खूप बघण्यासारखा होता आणि यामध्ये जो एक्सपिरियन्स होता हा खरंच मी शब्दाने सांगू शकत नाही. साडेतीन हजार पायऱ्या अप आणि साडेतीन हजार डाऊन यामध्ये जो आपल्याला थकवा लागला आणि जे काही एन्जॉयबल मुमेंट होता आणि पायऱ्यांचा जो आनंद होता ते खरंच मी सांगू शकत नाही. तुम्हालाही जर त्या Location ला जायचं असेल तर मी खाली मॅप टाकतो आणि जास्त नाही, नाशिकपासून जवळच आहे, तुम्हाला मी सगळं पहिले सांगितलेलं आहे. पण खरं सांगतो हा जो ट्रेक आहे हा तुम्ही श्रावणानंतर करू शकता, एकदम सुपर व्ह्यू येणार, कारण तिकडे जी चादर लागते ढगांची ती खरंच खूप बघण्यासारखं आहे. मी सुद्धा एकदा ट्राय करेलच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट थ्रिलिंग ब्लॉगमध्ये. Bye bye.